हातातल्या पत्रांचा जडा चाळीत नि खांद्यावर लटकत असलेल्या कॅनव्हासच्या जाड खाकी पाकिटाचं तोंड उघडीत टपालवाला रोज समोर येऊन ठाकला की जादूचे प्रयोग करायला उभा राहिलेल्या जादूगाराची मला आठवण येते. कारण जादूगाराच्या पोतडीतून कुठचे प्रयोग बाहेर निघतील हे जसे सांगता येत नाही, तसेच समोर ठाकलेल्या या टपालवाल्याच्या खाकी पाकिटातून किती नि कुठची अनोळखी पत्रे टेबलावर येऊन पडतील हे काही सांगता येणार नाही. अशी अनोळखी पत्रे आली की ती उघडण्यापूर्वी पत्त्यावरील हस्ताक्षरावर नजर टाकून पत्रलेखकाच्या स्वभाव वैशिष्ट्याचा अंदाज घेण्याची माझ्या मनाला सवय जडून गेली होती. त्या दिवशी टपालात आलेले अनोळखी हस्ताक्षराचे ते जाडजूड पाकीट मी उचललं. पाकीट बरचसं मळकट, काहीसं चुरगाळलेलं नि पोट फुटेपर्यंत फुगलेलं होतं. पत्त्याच्या हस्ताक्षरावरून व्यक्ती स्त्री, छे छे, हल्ली बायकी वळणाचं अक्षर पुरुष नि पुरुषी थाटाचं अक्षर स्त्रिया गिरवू लागल्यापासून हस्ताक्षरावरून व्यक्ती स्त्री आहे की पुरुष आहे हे प्रत्यक्ष ब्रह्मदेवाला सुद्धा ओळखता येणार नाही. पण एवढं मात्र निश्चित सांगता येत होतं की प्रस्तुत पत्र लिहिणारी व्यक्ती सहनशील स्वभावाची पण संकुचित मनाची आणि कुढ्या वृत्तीची असली पाहिजे. ते पाकीट फोडण्यापूर्वी मी उजव्या कोपऱ्यातला पोस्टाचा शिक्का न्याहाळून बघितला, पण शिक्का इतक्या घाईघाईने मारला होता की तो पुरता उमटलाच नव्हता. मी ते पाकीट फोडले नि पाठोपाठ मजकुराने खच्चून भरलेल्या 10-12 पानांची जाड घडी उलगडली. पत्र शिरी अगर पत्रतळी नावागावाचा कुठे नामनिर्देश नव्हता. पत्राच्या शेवटी फक्त अचला एवढीच अक्षरे होती. अचला? स्मरणशक्तीला ताण देऊनही हे नाव माझ्या परिचयाचे असल्याचे अगर कुठे ऐकल्याचे स्मरेना. बारीक अक्षरात लिहिलेल्या त्या भरगच्च पानांकडे मी कितीतरी वेळ पाहत राहिले, पण नाव असूनही ही अनामिका कोण हे काही माझ्या लक्षात येईना. मग काही विचार करण्याचं सोडून पत्र वाचायला सुरुवात केली. स न वि वि. अगदीच अपरिचित व्यक्तीचं पत्र पाहून माणसाला आश्चर्य वाटतंच, तेव्हा हे पत्र पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल असं लिहिण्यात काहीच अर्थ नाही. हे पत्र मी तुम्हाला का लिहित आहे माहीत आहे? तुम्ही केवळ डॉक्टरच असता अगर नुसत्याच लेखिका असता तर माझ्या आयुष्यात मी लिहित असलेलं पहिलं आणि शेवटचं पत्र कधीही लिहिलं नसतं. मी हे पत्र का लिहित आहे त्याचं कारण तुम्ही वाचलत की आपोआपच कळून येईल. माझं नाव अचला. नाव किती सुंदर आहे नाही? तुम्हाला नाही आवडत हे नाव? आणि इतकं सार्थ आहे. हो, नाहीतर नाव असतं मीनाक्षी आणि असते गजाक्षी. माझ्या इतकं सार्थ नाव दुसरीकडे कुठं असू शकेल? अचला. मला चालता येत नाही. जन्मापासून मी पांगळी आहे, पण रूपानं मात्र लावण्यवती आहे हं. रूपवर्णनात आरसा तर प्रामाणिक असतो ना?
आरशातली ही अचला गुलाबाच्या पाकळ्यांसारखी नाजूक, मुलायम गुलाबी त्वचा, लंबगोल चेहरा, चिंचोळी हनुवटी, काळेभोर डोळे, चित्रकाराने रेखाटलेल्या चित्रासारखी दिसते. प्रकृतीने अगदी निरोगी आहे. किरकोळ पडसं खोकल्याखेरीज गेल्या 24 वर्षात दुसऱ्याला त्रास पडण्याइतकं दुखणं आलेलं तिला आठवत नाही. पण तिच्या जन्माच्या वेळी मात्र तिनं भयंकर त्रास दिला. पायाळू तर पायाळू नि त्यात मृतप्राय अवस्थेत जन्मली. सुईणीला समज पडेना म्हणून नर्सला बोलावलं, पण तिच्याही आटोक्याबाहेर ती केस गेली म्हणून डॉक्टरना आणावं लागलं. डॉक्टरना ऑपरेशन करावं लागलं नि मृतप्राय अवस्थेत तिचा जन्म झाला. डॉक्टरनी आपलं सारं ज्ञान नि कौशल्य पणाला लावलं तेव्हा कुठं अर्ध्या पाऊण तासानंतर त्या अर्भकात जीव आला आणि ते हालचाल करू लागलं. गरम कापडात गुंडाळलेल्या 8.5-9 पौंडांचा तो गुलाबी गोळा, ते गोंडस बाळ बघायला आईच्या खाटेभोवती रोज ओळखी अनोळखी मंडळींची ये-जा सुरू झाली. काजळासारख्या काळ्याभोर दाट जावळाचं, भुंग्यासारख्या डोळ्यांचं, तरतरीत नाकाचं, जो अवयव ज्याच्या नजरेत भरे त्याचं तो मनसोक्त वर्णन करी. पहिल्या मुलानंतर 4 वर्षांनी झालेली ही पहिलीच मुलगी, तीही शुक्रतारेसारखी देखणी. त्यामुळे आईचं मन अभिमानानं फुले. पण त्या उत्फुल्लावस्थेतही ती बाळाच्या पायांकडे चिंतेनं वारंवार बघे, कारण मुलीच्या दोन्ही पायात कमरेजवळच्या हाडातच काहीतरी खोड आहे असं जन्मल्यानंतर लगेच डॉक्टरनी सांगितलं होतं. पण इतक्यात त्याच्यावर काही उपाय करता येणार नाही. मुलगी चालायला लागल्यावर पायात आपोआप शक्ती येईल नि पांगळेपणा जाईल, अन नाहीच गेला तर त्यावेळी मग उपाययोजना बघू, असं डॉक्टरनी आश्वासन दिलं होतं. डॉक्टर लोक नेहमीच प्रमाणाबाहेर आशावादी असतात हे मला आता अनुभवानं चांगलंच कळलंय. डॉक्टरचं आश्वासन म्हणजे ब्रह्मदेवाचा शब्द. डॉक्टरांच्या आश्वासनामुळे त्या मुलीच्या पांगळ्या पायांची चिंता तिच्या आईवडिलांच्या मनात फार वेळ टिकत नसे. बारशाचा समारंभ मोठ्या थाटात झाला. आईच्या मैत्रिणीने म्हटलं, नक्षत्रासारख्या सुंदर मुलीचं नावही एखाद्या नक्षत्राचंच ठेवा. पण जुन्या पोक्त अनुभवी बायकांनी म्हटलं, नवस करूनसुद्धा अशी सुंदर मुलगी पोटी यायची नाही. कुठल्याही फॅशनेबल नावानं तिला हाक मारा, पण पाळण्यातलं नाव अगदी साधं भिकी नाही तर धोंडी असंच काहीतरी ठेवा, कारण असं नाव ठेवलं म्हणजे मुलगी लवकर वाढते नि दीर्घायुषी होते. आईच्या एका शिकलेल्या मैत्रिणीने म्हटलं, मुलगी पायात अधू आहे ना, मग नाव अचला ठेवा, म्हणजे लवकर चालायला लागेल. ती कल्पना सर्वांना पसंत पडली नि मुलीचं नाव अचला ठेवलं. सर्व त्याच नावाने हाक मारू लागले.
अचला 1 वर्षाची झाली, पण अधूपायात शक्ती येण्याची चिन्ह दिसेनात. त्या अधूपायांना विविध प्रकारच्या देशी विदेशी तेलांचं मर्दन झालं. पांगुळ गाड्याला उभी करून चाल चाल म्हणण्याचा जप साऱ्यांचा अष्टौप्रहर चालूच असे. पण मुळातच पाय जिथे पांगळे तिथे गाडा काय करणार? उशिरा चालेल म्हणून 2 वर्षपर्यंत वाट बघितली, पण पांगळे पाय स्थिर उभे राहीना तिथे चालणार कुठचे? शेवटी डॉक्टरांच्या सल्ल्यावरून तिला मुंबईला दाखवायला नेली. तिथे मोठ्या मोठ्या तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवलं. 2 डॉक्टरांचं एकमत कधीच होत नाही, पण अचलेच्या बाबतीत मात्र झाडून साऱ्या डॉक्टरांचं एकमत झालं. त्यांनी सांगितलं की कमरेच्या खुब्याच्या हाड्यात उभं राहायला आवश्यक असलेली जरुरी हाडांची वाढच झालेली नाही आणि त्यामुळे ही केस सुधारणं शक्य नाही. हा पांगळेपणा जन्माचाच राहणार. निराश मनानं आई वडील घरी परतले. अचला हळूहळू वाढत होती. तिचं अनुपम सौंदर्य वाढत होतं. पाय लुळे, पण तोंड मात्र चुरू चुरू चाले. तिच्या पायाची सारी शक्ती तिच्या तोंडात नि हातात आली होती. तिच्या सौंदर्याचं, लाडीक बोबड्या बोलाचं, विविध बालिश हावभावाचं सर्वांना मोठं कौतुक वाटे. तिच्या अपंगावस्थेमुळे तिच्याविषयी अनुकंपाही वाटे. त्यामुळे घरात तिचे विलक्षण लाड होत. प्रत्येक गोष्ट तिच्या मर्जीनुरूप होई. तिचा प्रत्येक हट्ट पुरवला जाई. ती 3 वर्षांची झाली नि रेखाचा जन्म झाला. आईनं मोठ्या आवडीनं नवीन मुलीचं नाव रेखा ठेवलं. तिचा एकही अवयव रेखीव नसल्यामुळे ती उणीव भरून काढण्यासाठी कदाचित आईनं हे नाव पसंत केलं असावं. वर्णही आईसारखा सावळाच होता. अचला पितृवर्णी होती. रेखानंतर 2 वर्षांनी कुसुम, कुसुमनंतर 2.5 वर्षांनी अरुण झाला. अचला वाढत होती. तिच्या भावंडांची संख्याही वाढत होती आणि त्याबरोबर पूर्वी तिचं होणारं कौतुक हळूहळू कमी होत होतं. बरोबर आहे, आईला सर्व मुलं सारखी, मग कौतुकाची मायेची विभागणी सारखी नको का व्हायला? पण ती तशी होत नाही. हळूहळू अचलेच्या लक्षात येऊ लागलं. आईचा त्रासिक स्वर नि कपाळाच्या आठ्या 9 वर्षाच्या मुलीला काय ओळखू येत नाहीत? ती लहान होती तोपर्यंत तिला उचलून सगळीकडे हिंडवण्यात येई, पण आता मोठी झाल्यावर ते शक्य नव्हतं. तेव्हा हा पांगळा गोळा कुठंतरी बसवून ठेवणं आवश्यक होतं. दिवाणखान्याला लागून असलेल्या रस्त्याच्या बाजूकडच्या खोलीत खिडकीजवळ लोखंडी कॉटवर या पांगळ्या पोरीची जी स्थापना झाली ती आजतागायत तिथे आहे. पिढ्यानपिढ्या ते देव्हाऱ्यात असलेले शालिग्रामादी देव पूर्वसंस्कारामुळे फेकून देता येऊ नयेत आणि नास्तिक वृत्तीमुळे त्यांची भक्तिभावाने पूजाही होऊ नये अशा आबाळ अवस्थेतल्या देवांसारखी अचलेची स्थिती झाली होती. 2 वेळा चहा नि 2 वेळा जेवण घेऊन येण्यापुरतीच तिची भावंड तिच्या खोलीत पाय टाकीत.
इतर वेळी तिला काही वस्तूंची जरुरी लागली तर भावंडांच्या मर्जीनुरूप, त्यांच्या सवडीनुरूप ती वस्तू तिच्या खाटेवर आणून आदळली जाई. आईला घराच्या व्यापात तिच्याकडे लक्ष द्यायला वेळ होता कुठं? अचला घरात असून, घरची असून घरापासून दुरावत चालली होती. घरातल्या माणसांचं नि खिडकीतून दिसणाऱ्या रस्त्यावरच्या लोकांचं चालणं, धावणं, पायांच्या विविध क्रिया ती 9-10 वर्षांची पोरगी पंख तुटलेल्या पक्षाच्या नजरेनं पाहत राही. हे बघताना तिच्या मनात येई, माणसाला पाय नसले तर या जगात कुठच्याही सुखाचा उपभोग घेता येणार नाही. माणसाचे पाय हाच त्याच्या सर्व सुखाचा पाया आहे. तिला पाय नसल्यामुळे तिच्या अनेक दुःखांना पाय फुटले होते. पण त्या दुःखात एक गोष्ट तिच्या नजरेस येऊ लागली होती. आईच्या मनातून आपण जसजशा उतरत जात आहोत तसतशी वडिलांची आपल्यावरची माया वाढते आहे हे तिला स्पष्टपणे कळून येत होतं. तिचे वडील सबंध दिवस ऑफिसात हेडक्लार्कच्या खुर्चीत बसून काम करीत असले तरी जेवढा वेळ ते घरी असत तेवढ्या वेळात अचलेबद्दल तिच्या आईची वाढती हेळसांड नि भावंडांची हिडीसफिडीस त्यांच्या लक्षात येई. एक दिवस संध्याकाळी स्वयंपाकघरात तिची आई बेसनाचे लाडू करण्यात गुंतली होती. बेसनाचा घमघमाट साऱ्या घरभर दरवळला होता. तिची सारी भावंडं हातात लाडू घेऊन घरभर नाचत खाण्यात दंग झाली होती. तिच्याकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. ती लहान होती, अज्ञान होती, तोपर्यंत वस्तू मिळवण्यासाठी आरडून ओरडून मोठा गळा काढून रडे नि ती वस्तू मिळवी. पण जसजशी ती मोठी होऊ लागली, आईचा दुजाभाव तिला कळू लागला, तसतसं तिचं रडणं ओरडणं कमी झालं. काही दिवसांनी अजिबात बंद पडलं. जे काही रुदन होई ते अगदी मूक, कुणाच्याही नजरेस न पडेल अशा तऱ्हेने होई. आताही असंच झालं. आपल्या भावंडांच्या हातातल्या लाडवांकडे लक्ष जाऊन ती खाण्याची इच्छा अनावर होऊ नये म्हणून तिनं पुन्हा पुन्हा वळणारी आपली दृष्टी जबरदस्तीनं खिडकीत पुढं वाकून रस्त्याकडे लावली. आईलासुद्धा आपली आठवण होऊ नये या विचारानं तिच्या डोळ्यातून आसवं ओघळत होती. तितक्यात तिचे वडील ऑफिसातून घरी आले. ते आले की रोज पहिल्यानं तिच्या खोलीत जाऊन तिची चौकशी करीत. त्यांनी म्हटलं, काय बेबाताई, काय चाललंय? ते तिला बेबी अगर बेबाताई म्हणत, अचला कधीच म्हणत नसत. कदाचित अचला या नावात स्पष्ट होणारा तिच्या शारीरिक व्यंगाचा उल्लेख त्यांना टोचत असावा. त्यांची प्रेमळ हाक तिच्या कानी पडताच तिनं झटकन मागं वळून बघितलं. आपणाला रडताना त्यांनी बघावं अशी तिची इच्छा नव्हती, पण त्यांच्या ते लक्षात आलं. दिवाणखान्यात लाडू खात बसलेल्या तिच्या भावंडांकडे त्यांनी पाहिलं. त्यांनी आवंढा गिळला आणि मृदुस्वरात म्हटलं, बेबी, तुला लाडू मिळाला का? नाही ना? परकराने डोळे पुशीत तिने नुसती मान हलवली. ते तसेच वेगाने तडक स्वयंपाकघरात गेले. तिथे आईवडिलांची चकमक उडाली असावी, कारण दोघांचे चढे सूर ऐकू येत होते. तितक्यात तिच्या आईचा सूर प्रमाणाबाहेर चढला आणि तिचे शब्द अचलेच्या कानी पडले. आईने म्हटलं, लेक एवढी लाडकी आहे तर तो पांगळा गोळा नेऊन रोज ऑफिसात टेबलावर बसवीत जा आणि सबंध दिवस खाणं चारीत जा.
तेवढ्यात तिचे वडील बशीत दोन लाडू घेऊन तिच्या खोलीत आले. पण अचलेच्या घशाखाली ते उतरेनात. अन त्या प्रसंगानं तिच्या शिक्षणाला खरा प्रारंभ झाला. तशी अक्षर ओळख तिला झाली होती, पण तोपर्यंत तिच्या शिक्षणाकडे फारसं कुणी लक्ष दिलं नव्हतं. आता तिचे वडील रोज सकाळ संध्याकाळ स्वतः तिला शिकवू लागले. पायानं ती पांगळी असली तरी तिचा मेंदू अति तल्लख होता. शिकवलेलं ती अधाशासारखं भराभर शिके आणि आणून दिलेली पुस्तके तेव्हाच वाचून संपवी. सारा दिवस चित्त गुंतवून ठेवायला हे वाचनाचं साधन मात्र तिला अमोल वाटे. 15 वर्ष वयाच्या मानानं तिचं वाचन बरंच झालं होतं. जसजसं वाचन वाढत होतं तसतशी ती अंतर्मुख बनत चालली होती. पुस्तकातल्या काल्पनिक प्रेमळ व्यक्तींकडे ती आपुलकीनं पाही. त्या व्यक्ती सजीव होऊन आपणाशी प्रेमळपणे वागताहेत, बोलताहेत, हितगुज करताहेत असं तिला वाटे. ते काल्पनिक जग तिला सत्य वाटे आणि सत्यसृष्टी तिला काल्पनिक वाटे. घराकडे ती त्रयस्थाच्या वृत्तीनं नि मूक नजरेनं पाही. तिचं तोंड अबोल झालं, पण मन बोलकं होऊ लागलं. त्या बोलक्या मनाला नि मूक नजरेला आईच्या स्वभावात, वृत्तीत पडत चाललेला फरक स्पष्ट कळत असे. आईनं म्हटलेलं, खायला काळ नि भूमीला भार, हे तिच्या अनेक वेळा कानी पडे. बरोबर आहे, आईनं असं का म्हणू नये? आणि हा असा पांगळा गोळा प्रत्यक्ष पोटचा असला तरी आईनं त्यावर माया का करावी? हो, भूमीला भार. पण हिमालयासारख्या पर्वताचा भार उचलणाऱ्या भूमीला काही माणसाचा भार होत नाही. भार होतो माणसाचा माणसाला. अपंग मुलाच्या बाबतीत आईची मायासुद्धा अपंग होत जाते हे अचला अनुभवित होती. स्वतःच्या नशिबाला बोल लावण्याच्या त्राग्यात तिच्या आईच्या तोंडून अनेक कुचकी, मर्मभेदक, कटू मुक्ताफळं बाहेर पडत. अचलाचे पाय पांगळे असले तरी कान चांगले शाबूत होते आणि एका कानात शिरलेले शब्द हृदयावर नि मेंदूवर आघात केल्याशिवाय दुसऱ्या कानानं आरपार निघून जायला कान म्हणजे काही सोनाराची फुंकणी नव्हे. तिच्या आईचे काही बोल तबल्याच्या बोलांप्रमाणे ठरलेले असत. मीच काय गेल्या जन्मी पाप केलं होतं म्हणून हा पांगळा गोळा देवानं माझ्या पोटी जन्माला घातला? हा बोल अचलेच्या कानावर आदळला की तिचं मन म्हणे, गेल्या जन्मी खरंच कुणी पाप केलं असेल तर ते आपण, आईनं नव्हे. हो, आपलं पाप म्हणून तर आपण पांगळ्या जन्मलो. वाढत्या वयाबरोबर अचलेचं जन्मजात सौंदर्य बघणाराला स्तिमित करू लागलं. पण त्या सौंदर्यामुळंच तिच्या दुःखात भर पडू लागली. त्या सौंदर्यामुळंच तिला अधिकाधिक त्रास होऊ लागला. लोकांचा, समाजाचा नव्हे. लोकांचा त्रास व्हायला ती पांगळी अचला खोलीच्या चार भिंतीबाहेर जात होती कुठं? त्रास होत होता तो घरच्या मंडळीकडून. तसं बघितलं तर खरं म्हणजे तिचा, तिच्या सौंदर्याचा त्यांना त्रास होऊ लागला होता. त्याचं असं झालं, रेखाचं शिक्षणात मुळीच लक्ष नव्हतं. इंग्रजी पाचवीत असताना तिनं शाळा सोडली होती. तेव्हा तिचं लग्न करून देणं प्राप्त होतं. त्यासाठी वरसंशोधन सुरू झालं. पण प्रत्येक ठिकाणी तिचं सामान्य रूप नि कमी शिक्षण आड येई. वरसंशोधनात 4-5 वर्षे गेली. शेवटी एक स्थळ हाती आलं. तिथं तिची पत्रिका जमली, फोटो पसंत पडला आणि प्रत्यक्ष मुलीला बघण्यासाठी एक दिवस मुलगा आपल्या मित्रासह घरी आला.
शेजारच्या दिवाणखान्यात चाललेला समारंभ अचलेच्या नजरेला दिसला नाही तरी तिच्या कानांना त्याची पूर्ण कल्पना येत होती. मुलगा मोकळेपणी बोलत होता, हसत होता, खाद्यपदार्थांची स्तुती करीत होता. मुलगी पसंत पडल्याचीही चिन्हच नव्हती का? समारंभानंतर तो मित्रासह जिना उतरून रस्त्याला लागला तसा आई वडिलांनी सुटकेचा निश्वास सोडला. रेखाचा दबलेला आनंद उसळून वर आला. आपला हा भावी मेहुणा कसा आहे हे बघण्यासाठी अचला कॉटवर पुढे घसपटत सरकून खिडकीतून पुढं वाकली. आपल्या घरातून दोन तरुण बाहेर पडून रस्ता ओलांडून पलीकडे जात असलेले पाठमोरे तिच्या नजरेस पडले. रस्ता ओलांडून पलीकडच्या पदमार्गावर ते दोघे बोलत उभे राहिले तेव्हा दोघेही समोरून तिला स्पष्ट दिसले. त्या दोघांपैकी रेखाचा भावी पती कुठचा हे ती तर्कानं ओळखण्याचा प्रयत्न करीत होती. तेवढ्यात दोघांची नजर वर तिच्याकडे गेली. दोघेही स्तिमित होऊन आपणाकडे टक लावून पाहत आहेत हे तिच्या लक्षात आले. तितक्यात दोघांचं काहीतरी बोलणं झालं नि त्यापैकी एक झटकन रस्ता ओलांडून त्वरेने आपल्या घरात शिरल्याचं तिनं पाहिलं. समोर उभा राहिलेल्या तरुणाची नजर तिच्यावर खिळली होती. त्या नजरेनं ती काहीशी बावरली. बावरली पण सुखावली. ती नजर तिला विचित्र वाटली तरीसुद्धा हवीशी वाटली, प्रिय वाटली. थोड्या वेळापूर्वी वधूपरीक्षेचा समारंभ चालू असता तिच्या निराश, एकाकी, अंतर्मुख हृदयात कसलं तरी सूक्ष्म तरंग अस्पष्ट असे उमटले होते. त्याच तरंगाच्या आता या क्षणी मनाला गुदमरून टाकणाऱ्या लहरी उसळत आहेत याची तिला स्पष्ट जाणीव झाली. तितक्यात वर चढून आलेला तरुण बाहेर दिवाणखान्यात आल्याची चाहूल तिच्या कानांना लागली. वडिलांजवळ तो बोलत होता. ते शब्द तिच्या कानी पडले. माफ करा, पण आपल्या घरात दुसरी एक मुलगी आहे ना, ती कोण? असं वसंतरावांनी विचारले. असं म्हणजे समोर उभा राहून आपल्याकडे टक लावून पाहतो आहे तोच रेखाचा भावी नवरा तर. वडील म्हणत होते, कुठची मुलगी? पलीकडच्या खोलीत रस्त्याकडच्या खिडकीत आता खालून वसंतरावांनी पाहिली. ती सुंदर मुलगी कोण? रेखा, आई सारीच दिवाणखान्यात जमा झाली होती. वडिलांनी उत्तर देण्यापूर्वीच तिच्या आईनं काहीशा तिरस्कारानं म्हटलं, आमचीच मुलगी आहे ती, रूपानं सुंदर आहे, पण जन्माची पांगळी आहे. खोटं वाटलं तर तुम्हाला दाखवते, या इकडे. तो तरुण तिच्या आईच्या मागोमाग अचलेच्या खोलीच्या दाराशी येऊन उभा राहिला. त्याची स्तिमित नजर अचलेला जवळून स्पष्ट दिसली. जणू असं अनुपम सौंदर्य त्याने कधी कुठं बघितलंच नव्हतं. तिच्या पायाकडे नजर जाता तीक्ष्ण हत्याराचं टोक टचकन टोचावं तसा तो दचकला नि तशा वेदना त्याच्या चेहऱ्यावर दिसल्या. तितक्यात तिच्या आईनं म्हटलं, बघितलं, जन्मापासून हा पांगळा गोळा या खाटेवर इथं एका जागेवर पडून आहे.
आईच्या स्वरातला तिरस्कार त्या तरुणाला जाणवला असावा, कारण तिच्याकडे तीव्र दृष्टिक्षेप टाकून काही न बोलता तो झटकन तिथून मागं वळला आणि झपाट्यानं निघून गेला. अचलेनं खिडकीतून खाली पाहिलं. झपाट्यानं तो रस्ता ओलांडून आपल्या मित्राजवळ गेला. त्यानं वसंतरावाला काहीतरी सांगितलं. क्षणभरानं ते दोघे निघून गेले, पण जात असताना सुद्धा वसंतराव पुन्हा पुन्हा मागं वळून खिडकीकडे पाहत होता. रेखाचा हा भावी नवरा आहे, त्याच्याकडे आपण असं टक लावून पाहणं आणि त्यालाही असं पाहू देणं गैर आहे याची जाणीव असूनसुद्धा खिडकीतून डोकं मागं घ्यायला हवं हे कळत असूनसुद्धा तसं करण्याची तिला इच्छा होत नव्हती. उलट जणू त्याला आपला चेहरा स्पष्ट दिसावा म्हणून ती खिडकीबाहेर अधिकच वाकली. ते दोघे दृष्टीआड झाले तरी त्या दिशेकडे ती कितीतरी वेळ उगाचच नजर खिळवून वेड्यासारखी बघत होती. तिच्या हृदयात ज्या लाटा उसळल्या होत्या त्यांचे विचित्र आवाज तिच्या कानात उमटू लागले. खरंच आपल्या सौंदर्यावर मोहित होऊन वसंतराव रेखाला नापसंत करून आपली मागणी करील का? आपणाकडे तो सारखा टक लावून पाहत होता नि त्याच्या मित्रानं जाऊन आपण पांगळ्या असल्याचं सांगितल्यानंतरसुद्धा दृष्टीआड होईपर्यंत तो पुन्हा पुन्हा मागं वळून पाहत नव्हता काय? त्याच्या मनात आपल्याविषयी मृदुभाव उत्पन्न झाल्याशिवाय का तो असा पाहत होता? आपणाला तो मागणी घालील का? हो, न घालायला काय झालं? पायाखेरीज आपणात दुसरं काय बरं वैगुण्य आहे? चाकाच्या फिरत्या खुर्चीत बसल्या बसल्या आपण घर सांभाळू, संसार करू. कुठल्याशा गोष्टीत अशा पांगळ्या बायकोच्या प्रेमळ संसाराचं वर्णन आपण वाचलं नव्हतं का? तसं तसं घडायला काय हरकत आहे? पण लगेच तिला आपल्या निर्बुद्ध भोळ्या मनाचं हसू आलं. जग सौंदर्यावर अगर प्रेमावर चालत नाही, ते व्यवहारावर चालतं आणि व्यवहारी जगाला पांगळ्या मुलीची काही जरुरी नाही. दुसऱ्या दिवशी रेखाचं स्थळ पसंत नसल्याचं वसंतरावांनी कळवलं. अर्थात अचलेला तिच्या खुळ्या कल्पनेप्रमाणे त्यांनी मागणी घातली नव्हती. त्या अनपेक्षित बातमीनं घरात जो बॉम्बस्फोट झाला त्यानं अचलेच्या अक्षरशः चिंध्या उडाल्या. मर्मभेदी शब्दांचे, शिव्यांचे अणकुचीदार काचतुकडे तिच्या हृदयात आरपार शिरले. तिचं सोशिक हृदय रक्तबंबाळ झालं. मनाची शक्ती नष्ट झाली. ही मेली पांढरी पांगळी जिवंत आहे तोपर्यंत घरात कुणाला सुख लागू देणार नाही. हे शेवटचं अस्त्र जेव्हा मातृमुखातून तिच्यावर सुटलं तेव्हा आतापर्यंत गेली 24 वर्षे जीवनाच्या रणांगणावर एकाकी नुसत्या हाती धैर्यानं लढणारं अचलेचं खंबीर मन त्या अमोघ शस्त्रानं खचलं, मूर्छित झालं. पाय जन्मापासून पांगळे होतेच, आता मनही पांगळं झालं. अचला सर्वस्वी अंतर्बाह्य पांगळी झाली. ही झाली अचलेची म्हणजे माझी जीवनकथा.
तुमची सहानुभूती मिळावी म्हणून काही माझी ही कथा मी तुम्हाला सांगितली नाही. लाथ मारून नमस्कार करणाऱ्या व्यक्तीकडून कुणीही सहानुभूतीची इच्छा धरणार नाही. मी हे व्यक्तिशः तुम्हाला उद्देशून लिहित नाही, तर जगातल्या साऱ्या डॉक्टर लोकांना उद्देशून लिहित आहे. मी ईश्वराला दोष देत नाही की माझ्या आईवडिलांनाही दोषी धरीत नाही. यात दोष फक्त एका व्यक्तीचा, तो म्हणजे या जगात मला ओढून आणणाऱ्या माझ्या जन्माच्या वेळी हजर असलेल्या डॉक्टरांचा. हो, माझ्या या असह्य यातनांचं खापर मी डॉक्टरांच्याच माथी फोडते. माझ्या जन्माच्या वेळी ईश्वर जवळ नव्हता, पण मानवी शरीराचं संपूर्ण ज्ञान असलेला डॉक्टर मानवी सृष्टीतला हा प्रति परमेश्वर जवळ होता ना. त्यांनी जेव्हा या पायाळू पोरीला ओढून जगात आणलं तेव्हा तिची तपासणी करताना ही पोरगी जन्माची पांगळी राहणार हे काय त्या हुशार आणि अनुभवी डॉक्टरला कळलं नसेल? मृतप्राय अवस्थेत जन्मलेल्या या अपंग अर्भकात त्यांनी जीव आणला नसता तर आज गेली 24 वर्ष या जीवाला ज्या यातना सहन कराव्या लागत आहेत त्या लागल्या नसत्या. आपलं सारं ज्ञान नि कौशल्य पणाला लावून पांगळ्या पोरीला जिवंत करण्यात त्यांनी मिळवलं काय? हो, यश नि कीर्ती जरूर मिळवली, पण ती मिळवताना फक्त आपल्या यशाचा विचार करताना त्या पांगळ्या अर्भकाच्या जीवनाचा यत्किंचितही विचार त्यांच्या मनात आला नाही. त्याचवेळी ते बालक तसंच मृतावस्थेत त्यांनी का राहू दिलं नाही? या यातना त्यांनी मला का दिल्या? घरादाराचं, साऱ्यांच्या दुःखाचं मूळ त्यांनी जन्मल्याबरोबरच का नष्ट होऊ दिलं नाही? तुम्ही डॉक्टर आहात. मृतप्राय अवस्थेत जन्मलेली अशी अपंग बालकं तुम्हीही वाचवली असतील, जिवंत केली असतील. पण माझी ही कथा ऐकून, या यातना ऐकून यापुढं तरी तुम्ही अपंगावस्थेत जन्मणाऱ्या अर्भकांचा त्यांच्या भावी आयुष्याच्या दृष्टीनं विचार करा. तुमच्या यशाचं माप मोजताना त्यांचे शाप घेऊ नका. तुमच्या उत्तराची मला अपेक्षा नाही. तुमच्या हाती हे पत्र पडेल तेव्हा या साऱ्या यातनातून मी माझी सुटका करून घेतलेली असेल. त्यावेळी कुठल्याही धन्वंतरीचं कौशल्य माझ्यात पुन्हा जीव आणण्यास अपुरं पडेल. नमस्ते, अचला. मी पत्र वाचून संपवलं. माझं मन बधीर झालं, चित्त भारावलं, डोळ्यातून अश्रू ओघळले. अचलेची खोली, तिथली खिडकीजवळ असलेली लोखंडी कॉट, त्यावर बसलेली अनुपम सौंदर्यानं नटलेली तिची दीन करुण मूर्ती नजरेसमोर उभी राहिली. ती मूर्ती नीट न्याहाळून पाहते न पाहते तो ज्यांच्या जन्माला माझा हातभार लागला अशी अपंग मुलं एकाएकी मोठी होऊन नजरेसमोर उभी राहिली. कुणाचे ओठ तुटलेले, कुणाचे पाय लंगडे, तर कुणाचे हात थोटे. ते दृश्य पाहताच माझं शरीर शहारलं. करुण भावनांनं उफळणारं मन म्हणू लागलं, खरंच अचलेचं म्हणणं खरं नाही का? खरोखरच अशा वेळी आमची दृष्टी यशावरच खिळलेली नसते का? यशाशिवाय आम्ही डॉक्टर लोक दुसरं काय बघतो? अचलेच्या दृष्टिकोनातून, अपंगांच्या दृष्टिकोनातून विचार करण्यासारखी ही गोष्ट नाही का?
अशा अपंग अर्भकांना वाचवणं खरोखरच योग्य आहे का? विविध विचारांनी माझं मस्तक सुन्न झालं. त्या नवीन दृष्टिकोनातून विचार करण्यात मन गुंतलं. पण डॉक्टरला या जगातली सारी सुखं प्राप्त होतील, पण शांतपणे विचार करण्याचं नि थोड्या स्वस्थतेचं सुख मिळणं अशक्य आहे. कारण मी विचारात गुंतले तेवढ्यात दारावरची घंटा वाजली. डॉक्टरांच्या दारावरची घंटा वाजली की त्याचा अर्थ ठरलेला असतो. मी दार उघडलं. नर्स दारात उभी होती. मी म्हटलं, कसली केस आहे? डिलिव्हरीची आणि abnormal, transverse with cord and hand prolapsed आहे. कंडिशन सिरियस आहे. मी हातातलं पत्र तसंच घाईघाईनं उशीखाली ठेवलं नि पायात चप्पल अडकवीत हॉस्पिटलकडे पळाले. ऑपरेशन थिएटरच्या दारात पाऊल टाकताच माझ्या नेहमीच्या पद्धतीनुसार मी पेशंटला आपादमस्तक न्याहाळलं. बाई प्रसूतिकालात बराच वेळ असल्याची आणि त्या अवधीत बराच रक्तस्राव झाल्याची चिन्ह तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. जवळ जाऊन मी संपूर्ण तपासणी केली. स्थिती बरीच गंभीर होती. मूल आडवं होतं नि डावा हात अन नाळ अर्धवट बाहेर आली होती. रक्तस्राव इतका प्रमाणाबाहेर होऊन गेला होता की शरीरात रक्त भरणं आवश्यक होतं. पण ते हॉस्पिटल नवीन बांधलेलं नि सुंदर सुबक असलं तरी एवढं लहान होतं की तिथे कुठल्याच आधुनिक साधनांची सोय नव्हती. आणि अशा ठिकाणी अशा वेळी डॉक्टरच्या ज्ञानाची, त्याच्या प्रसंगावधानाची नि बुद्धिकौशल्याची कसोटी होत असते. मी हात धुवून कामाला लागले. सलाईन, ग्लुकोज, इंजेक्शन सारे उपाय भराभर सुरू केले. एक क्षण मोलाचा होता. मूल जिवंत होतं, पण त्याच्या हृदयाची क्रिया इतकी मंद होत आली होती की अर्धा पाऊण तासापेक्षा जास्त चालेल असं वाटत नव्हतं. तेवढ्या वेळात ऑपरेशन संपवणं आवश्यक होतं, पण ऑपरेशन करताना ते सजीवावस्थेत राहण्याची शक्यता फारच कमी दिसत होती. मी ऑपरेशन सुरू केलं. एक एक क्षण तासा इतका मोठा भासत होता. अर्ध्या तासात ऑपरेशन संपवलं, पण मूल मृतप्राय अवस्थेत जन्माला आलं. मुलगा होता. हृदयाचं स्पंदन अगदीच मंद, कळे न कळे असं चाललं होतं. त्याच्यात जीव आणण्यासाठी जेवढे म्हणून उपाय होते तेवढे एकामागून एक सुरू केले. इंजेक्शनं दिली. त्या क्षणी त्या मुलाशिवाय माझ्या नजरेला दुसरं काही एक दिसत नव्हतं, सुचत नव्हतं आणि माझ्या स्वतःच्या हृदयाच्या ठोक्यांखेरीज मला दुसरं काही ऐकू येत नव्हतं. अपार श्रमानंतर तब्बल पाऊण तास उलटल्यावर जेव्हा ते अर्भक हालचाल करू लागलं नि ट्या हा असा क्षीण आवाज त्याच्या कंठातून निघाला, तेव्हा माझ्या साऱ्या श्रमांचं सार्थक झालं असं मला वाटलं. यशाच्या आनंदानं मन मोहरलं. काही वेळानं त्या बंद थिएटरमधून बाहेर मोकळ्या वरांड्यात येऊन मी उभी राहिले. तितक्यात नर्स माझ्या पाठोपाठ बाहेर आली. तिनं काहीसं घाबरून म्हटलं, डॉक्टर, मुलाचा उजवा हात थोटा आहे, हाताला पंजाच नाही, बघितलं तुम्ही?
तिच्या त्या शब्दांसरशी मी एकदम दचकले. एखाद्या स्वप्नातून जागृतावस्थेत यावं तशी भानावर आले. तो छोटा हात ऑपरेशन करतानाच मी पाहिला होता, पण आता मनावरचा ताण कमी झाल्यावर, कामातून मोकळी झाल्यावर मन दचकण्याइतका त्या शब्दांचा आघात मनावर झाला आणि ज्याचा माझ्या मनाला संपूर्ण विसर पडला होता ते अचलेचं पत्र नजरेसमोर उभं राहिलं. फार नाही, 2-2.5 तासांपूर्वीच भावना हलवून सोडणारी, विचाराला चालना देणारी जी कथा आपण वाचली ते विचार आपणाला पटले. त्या कथेचा, त्या विचारांचा हॉस्पिटलची पायरी चढताच आपणाला संपूर्ण विसर कसा पडला याचं माझ्या मनाला अति आश्चर्य वाटलं. मी त्याचा विचार करू लागले आणि त्या विस्मृती प्रसंगातच अचलेच्या निमघा माझ्या मनानं विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मला सापडलं. ते उत्तर हेच की डॉक्टर मानवी सृष्टीतला हा ईश्वर मानवी जीवनाचा संरक्षक आहे, संहारक नव्हे. वेळ प्रसंगी आपले प्राणपणाला लावूनही मानवी जीविताचं संरक्षण करणं हेच त्याचं जीवनातलं अवतार कार्य आहे आणि हीच त्याची जीवनातली भूमिका. या भूमिकेत तो साधा मनुष्य राहत नाही. सामान्य माणसापेक्षा कुठच्या तरी उच्च पातळीवरून त्याचं कार्य चालतं, अगदी त्याला नकळत. हॉस्पिटलची पायरी चढताच त्याच भूमिकेवर मी नकळत आले नि माझं ज्ञान, बुद्धी सामर्थ्य खर्चून या छोट्या अर्भकाचे प्राण मी वाचवले. कोण जाणे भवितव्याचं कुणी सांगावं. हाच छोटा मुलगा पुढं कदाचित मोठा पराक्रमी निघेल, डावखुरा लेखक, चित्रकार, गवई, एखादा कीर्तिवंत कलावंत होईल, कदाचित देशाचा महान नेता होईल. कुणी सांगावं. माझ्या नजरेसमोर अपंगावस्थेतल्या अनेक प्रख्यात श्रेष्ठ व्यक्ती उभ्या राहिल्या. त्यांना न्याहाळताना मनाची अस्वस्थता कमी झाली नि अचलेनं दिलेल्या शापात भावी वरदानाचा प्रकाश दिसू लागला. ही कथा इथेच संपली. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. ही कथा होती डॉक्टर सुमती क्षेत्रमाडे यांची आणि कथेचं नाव होतं शाप. ही कथा त्यांच्या Nandadeep या कथासंग्रहात समाविष्ट आहे. आता आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा कथा वाचनासाठी. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.